श्री स्वामी समर्थ. Devaki Marathi Gruhini मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. गुढीपाडवा हा महाराष्ट्रातील नववर्षाचा दिवस आहे. चैत्र महिन्याच्या पहिल्या दिवशी हा दिवस साजरा केला जातो. मराठी नववर्षाची सुरुवात गुढीपाडव्यापासून सुरू होते. हिंदू दिनदर्शिकेनुसार चैत्र महिन्याची प्रतिपदा आठ एप्रिल रोजी रात्री अकरा वाजून पन्नास मिनिटांनी सुरू होत असून नऊ एप्रिल रोजी रात्री साडेआठ वाजता समाप्त होत आहे. त्यामुळे दोन हजार चोवीस यावर्षी गुढीपाडव्याचा सण मंगळवारी नऊ एप्रिल रोजी साजरा केला जाईल. गुढीपाडवा म्हणजे हिंदू नवीन वर्षाची सुरुवात आणि कोणत्याही नवीन गोष्टीची सुरुवात ही गोड पदार्थ खाऊनच करतात. शिवाय हा सण असल्यामुळे साहजिकच गोड पदार्थ असणारच. गुढीपाडव्याला घराघरात श्रीखंडपुरीचा बेत आखला जातो. पण तुम्ही कधी विचार केलाय का की गुढीपाडव्याला श्रीखंडपुरीचाच का नैवेद्य बनवतात? खरं तर पाडवा आणि श्रीखंडपुरीचं वेगळंच नातं आहे. शिवाय आयुर्वेदात श्रीखंडाला महत्त्व देखील आहे. तर याबद्दल आपण सविस्तर जाणून घेऊया. तुम्हाला हे जाणून आश्चर्य वाटेल, पण श्रीखंड हा खूप जुना पदार्थ आहे. श्रीखंडाचा उल्लेख महाभारतामध्ये सुद्धा आढळतो. श्रीखंडाचा जन्म किंवा या नवीन पदार्थाचा उगम तेव्हा झाला असे म्हणतात. असं म्हणतात, भीम जेव्हा बल्लव नामक आचार्याच्या रूपात होता तेव्हा त्याने हा पदार्थ स्वतः सगळ्यात आधी तयार केला. हा पदार्थ भगवान श्रीकृष्णाने सेवन केला, पण झाले असे की हा पदार्थ खाताच भगवान श्रीकृष्णाला झोप आली. यामुळे श्रीकृष्णाच्या पुढील दिनचर्येत खंड पडला, म्हणून श्रीखंड असे नाव या पदार्थाला देण्यात आले. पण प्रश्न असा की गुढीपाडव्याला श्रीखंड का महत्त्वाचा आहे? गुढीपाडवा हा सण उन्हाळ्यात येतो. या काळात वातावरणात असलेल्या उष्णतेपासून शरीराला थंडावा आणि आराम मिळावा म्हणून श्रीखंड खाल्ले जाते. यामुळे शरीरातील शक्तीसुद्धा तग धरते. जाणकारांच्या मते ज्या व्यक्तीचे शरीर उन्हामुळे शुष्क झाले आहे, त्याच्या अंगात ऊर्जा नाही, उत्साह नाही, त्या व्यक्तींचे शरीर श्रीखंड खाल्ल्यानंतर अगदी ताजेतवाने होते. अशा प्रकारे गुढीपाडव्याच्या दिवशी श्रीखंडपुरीचा बेत केला जातो. आता बघूया गुढीपाडव्याच्या दिवशी आपण गुढी किती वाजू वाजेपासून किती वाजेपर्यंत उभारू शकतो. यावर्षी नऊ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी गुढीपाडवा हा सण साजरा केला जाईल. चैत्र महिन्याची प्रतिपदा तिथी आठ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी रात्री अकरा वाजून पन्नास मिनिटांपासून सुरू होईल आणि नऊ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी रात्री आठ वाजून तीस मिनिटांनी समाप्त होईल. गुढीच्या पूजेसाठी सकाळी दहा वाजून सॉरी सकाळी सहा वाजून दोन मिनिटांपासून ते दहा वाजून सोळा मिनिटांपर्यंत शुभ वेळ आहे. तर या वेळेतच तुम्ही गुढी उभारू शकता. श्री स्वामी समर्थ.